नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती आजपासून दुष्काळी अनुदान पडण्यास सुरुवात झालेली आहे. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. दुष्काळी अनुदान धाराशिव, लोहारा व वाशी या तीन तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. उर्वरित पाच तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी देखील या ठिकाणी अनुदानाच्या मागणीचा प्रस्ताव पाठवण्याची विनंती जिल्हाधिकाऱ्याकडे केली असल्याची माहिती मिळत आहे. शेतकरी बांधवांनो, आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती किती रक्कम जमा झालेली आहे याचे तुम्हाला मेसेज पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. खरीप हंगाम सन दोन हजार तेवीसमधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानाकरता बाधित शेतकरी म्हणजे पंचेचाळीस हजार सातशे पंचवीस शेतकऱ्यांना रुपये बावन्न चव्वेचाळीस लक्ष वितरित, उर्वरित रक्कम वितरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदोतीस हजार बारा शेतकऱ्यांचे ई के वाय सी अद्याप प्रलंबित आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की ई के वाय सी पूर्ण करून घ्यावे. ई के वाय सी पूर्ण करून घेतल्यानंतर तुम्हाला दुष्काळी अनुदान या ठिकाणी खात्यावरती दिलं जाईल. आता पुढे आपण मेसेज पाहणार आहोत की शेतकऱ्यांच्या खात्यावरती किती रक्कम जमा झालेली आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता तीन चार दोन हजार चोवीस म्हणजे आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंचवीस हजार पाचशे रुपये जमा करण्यात आलेले आहे. आता हे जे क्षेत्र आहे, क्षेत्रावाईज शेतकऱ्यांना हे पैसे दिले जातात. ज्याचं क्षेत्राचं जास्त नुकसान आज झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना क्षेत्रावाईज ही रक्कम कमी जास्त होऊ शकते. आता पुढे आपण या ठिकाणी मेसेज पाहूया. या ठिकाणी आपण मेसेज पाहू शकता दहा हजार नऊशे पासष्ट रुपये. या ठिकाणी आपण पाहू शकता क्रॉप म्हणजे या ठिकाणी क्रॉप लॉस दाखवलेला आहे की या ठिकाणी दुष्काळी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता की दहा हजार नऊशे पासष्ट रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारे आपापल्या जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.